शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केलं आहे की झाडं ही सजीव घटक असून ती देखील मानवांप्रमाणेच श्वसनाची प्रक्रिया करतात. म्हणजेच ऑक्सिजन शरीरात घेणं आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं हे कार्य झाडं सातत्यानं करत असतात. मात्र आतापर्यंत ही प्रक्रिया आपण केवळ पुस्तकी ज्ञानात किंवा सिद्धांताच्या स्वरूपातच वाचत आलो आहोत. परंतु आता पहिल्यांदाच अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ इलिनॉइस अर्बना चॅम्पिंग येथील संशोधकांनी वनस्पती श्वास कसा घेतात ही संपूर्ण प्रक्रिया प्रत्यक्ष रिअल टाईममध्ये कॅमेऱ्यात कैद केली आहे. या संशोधनाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून जगभरात कुतूहलाचा विषय ठरत आहे. या अनोख्या प्रयोगासाठी वापरण्यात आलेल्या उपकरणाला स्टोमाटा इनसाइट असं नाव देण्यात आलंय. स्टोमाटा म्हणजे वनस्पतींच्या पानांवर आणि खोडांवर असणारी अतिशय सूक्ष्म छिद्र, जी वनस्पतींमध्ये होणाऱ्या वायूंच्या देवाणघेवाणीवर नियंत्रण ठेवतात. या छिद्रामधून ऑक्सिजन आत घेतला जातो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो. हे अत्याधुनिक उपक्रम high resolution microscope, gas exchange system आणि मशीन लर्निंगवर आधारित सॉफ्टवेअर यांचा संगम आहे. या प्रयोगामध्ये पानाचा एक अतिशय लहान भाग एका तळहाताच्या आकाराच्या चेंबरमध्ये ठेवला जातो. त्या चेंबरमध्ये प्रकाश, तापमान, आर्द्रता आणि सीओ टू यांसारख्या घटकांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यात येते. अशा परिस्थितीत स्टोमाटा उघडण्याची आणि बंद होण्याची हालचाल थेट कॅमेऱ्यात टिपली जाते. जणू काही वनस्पती स्वतः आपल्या श्वसन प्रक्रियेची गोष्ट सांगत आहे, असा अनुभव यातून मिळतो.